वरली BDDचे रहिवाशांना जे घर देण्यात आले आहे त्याचा एक वॉकथ्रू आपण करणार आहात की नेमके हे फ्लॅट जे आहेत ते कसे दिसतात, कसे याच्यात एम्युनिटीज आहे, काय काय फॅसिलिटीज आहे. तर आपण सध्या 33व्या मजल्यावर आहात आणि 40 माळ्यांची दोन टावर्स जे आहे ई आणि डी हे 556 कुटुंबांना देण्यात आले आहे. आणि आता सध्या आपण या हॉलमध्ये आहात. तर हे 500 स्क्वेअर फीटचं जे घर आहे त्याच्यातला हा हॉल आहे आणि तुम्ही बघू शकता की एकदम चांगला हा हॉल आणि ह्याच्यात सी व्ह्यू ही दिसून येत आहेत आणि खूप चांगली व्हेंटिलेशन हवा या पूर्ण हॉलमध्ये आहे. इथून कोस्टल रोड्स जे आहेत तेही आपल्याला चांगल्यापणे दिसतात आणि मुंबईत स्वतःचं घर व्हावा हा एक मोठा स्वप्न असतो, पण तोही एक आपण म्हणू शकतो की वरचा फ्लोअरवरचा हा घर म्हणजे हा व्ह्यू जे आहे तुम्ही बघतायत ते BDD चॉलचे जे रिडेव्हलप झालेले घरं आहेत, म्हाडाने जे घर दिले आहेत त्या घरमधनं हा व्ह्यू आपण बघू शकतात. आणि एक किती मोठा स्वप्नपूर्ती BDD करांसाठी आणि वर्लीकरांसाठी झालेला आहे हे आपण विचार करू शकतात. आणि नेमकं आपण म्हणू शकतो की फक्त वरली BDD नाही तर नायगाव, दादर, नमजोशी मार्ग अशी खूप काही एरियाज आहेत जिथे असे BDDs आहेत आणि त्याचे रिडेव्हलपमेंट जे आहेत त्या सरकारने हाती घेतले आहेत. हे दुसरा एक रूम जे आहेत अटॅच रूम आहेत, सेम सी व्ह्यू ह्या पूर्ण रूम बेडरूमला आपल्याला मिळताना दिसत आहेत. आणि एक 180 स्क्वेअर फुटाच्या घरात लोकांनी जे प्रवास सुरू केला होता आणि त्यात खूप जनरेशन किंवा 5 ते 10 लोक एका छोट्या घरात राहायचे आणि तो घर आता इतका चांगला फ्लॅटमध्ये कन्वर्ट झाला आहे हे पाहून लोकांचेही आपण म्हणू शकतो की जे ज्यांना घर मिळाले आहे ते खरंच सांगतात की त्यांच्यासाठी एक स्वप्नपूर्ती झालेली आहे. आणि पुढच्या जनरेशनसाठी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पण आज हेच उल्लेख केला की मुंबईमध्ये घराची जे भाव आहेत ते सोन्यापेक्षा जास्त आहेत आणि आपण येत्या जनरेशनला ते घरं सोडावी तर हे याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं. तर हे किचन जे आहे ते आपण बघितलं आणि ह्याच्यात जोडूनच मास्टर बेडरूम म्हणजे सेकंड बेडरूम आहे ज्याला व्ह्यू जो आहे तो बाकीचे जे इमारती वरली BDD मध्ये बनतायत त्याचा व्ह्यू आहे, अटॅच बाथरूम आहेत, म्हणजे हे मास्टर बेडरूम झाला. तर 500 स्क्वेअर फीट 3 कोटीच्या वरती याची किंमत आणि कुठे ना कुठे एक चांगला व्ह्यू आणि एम्युनिटीज म्हणजे टायलिंग करून दिलेली आहेत, पार्किंग असणार आहेत, बाकीचे जे एम्युनिटीज आहेत तेही असणार आहेत. त्याला जोडून खूप काही रूल्स जे आहेत ते नवीन सोसायटीमध्ये फॉलो करावं लोकांना लागणार आहेत. पण कुठे ना कुठे एक नवीन घर मिळाल्यामुळे एक आपण म्हणू शकतो की आशा जे आहेत नवीन निर्माण झाली आहेत BDD करांमध्ये. कॅमेरा पर्सन साहेब पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.